नमस्कार मित्रांनो, मी रोशन रामचंद्र साळोखे, आमदार महेंद्र थोरवे वैद्यकीय मदत कक्ष कर्जत खालापूर याचा मी समन्वयक म्हणून मी काम बघतोय. मित्रांनो, गेली अनेक वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि मग त्याच अनुषंगाने येत्या अठरा नोव्हेंबरला म्हणजेच माझ्या वाढदिवसानिमित्ताने आपण डिक्सल येथे रोहित मंगल कार्यालयामध्ये आपण एक महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं आहे. मित्रांनो, या शिबिरामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या ज्या अ, तपासण्या आहेत या आपण फ्रीमध्ये करणार आहोत. त्यासोबत तुम्हाला ज्या लागणाऱ्या मेडिसिन आहेत त्या आपण फ्रीमध्ये करणार आहोत. मित्रांनो, या शिबिराचं एक विषय वैशिष्ट्य म्हणजे असं की स्त्रियांना ज्या आता होणारे कॅन्सर आहेत, सर सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर, त्याचसोबत अ, स्तनाचा कॅन्सर याची देखील आपण तिथे तपासणी करणार आहोत. पुरुषांना जो ओरल कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर होतो, ती देखील तपासणी आपण तिथं फ्रीमध्ये करणार आहोत. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला X ray, C T scan, sonography एवढंच नव्हे तर हृदयासाठी जी टू डी इको तपासणी करायला लागते ती देखील आपण या कॅम्पमध्ये फ्रीमध्ये करत आहोत. सोबतच महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत ज्या काय जे काही ऑपरेशन होतात ते देखील आपण फ्रीमध्ये करणार आहोत. मित्रांनो, अजून एक गोष्ट चांगली सांगायची म्हणजे की आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक भरपूर आहेत, सिनियर सिटीजन आपल्याकडे भरपूर आहेत आणि त्यासोबतच वारकरी संप्रदाय लोक आपल्याकडे भरपूर आहेत. यांची पायाची मसाज म्हणजे फूट मसाज आपण त्या दिवशी अठरा नोव्हेंबर दिवशी आपण फ्री ऑफ कॉस्ट आपण करणार आहोत. तर मित्रांनो, असं सर्व अंगाने असं एक चांगलं स्वरूपाचं आपण एक अ, महाआरोग्य शिबिर आपण या ठिकाणी राबवत आहोत. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण हा मेसेज आपल्या जवळपासच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ती लोक या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.